नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे ओल्या हळदीचं लोणचं. हे अतिशय गुणकारी, आरोग्यवर्धक आणि औषधी असं हे लोणचं आहे. हे लोणचं खाल्ल्याने पित्ताचा त्रास अजिबात होत नाही. रोजच्या जेवणात अगदी थोडं थोडं एक चमचा जरी खाल्लं, अतिशय सुंदर असं हे लोणचं आहे, चविष्ट होतं. अतिशय मस्त आणि चटकदार लोणचं आज आपण करणार आहोत. तर मी त्यासाठी घेतली आहे ही दीडशे ग्रॅम हळद आणली आहे, ओली हळद आहे ही. मूठभर अशा मिरच्या घेतल्या आहे, एक लसणाची पूर्ण कांडी घेतली आहे, हळदीला निम्मे इतकं असं अद्रक घेतलं आहे आणि हे दोन लिंब आहेत, यातला आपल्याला एकाचा रस करून टाकायचा आहे आणि एकाचा फोडी करून टाकायच्या आहेत. मसाल्यांसाठी एक चमचा मेथी घेतली आहे, एक चमचा जिरे, दोन तीन दोन चमचे मोहरी, थोडी अडी अडीच तीन चमचे मोहरी आहे ही, आणि थोडासा गूळ. तर सर्वात पहिले आपल्याला सर्व हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. हळद ही धुतलेली आहे मी आता, तिला आपल्याला या पद्धतीने तिचं सर्व साल काढून घ्यायचं आहे. पुन्हा पाण्यात टाकायची तिला आपण साल काढून. या पद्धतीने सर्व हळद साफ करून घेतली आहे. आता हिला पाण्यात टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आणि आपण हिला एका कापडावर वाळवून घेणार आहोत. आपल्याला लोणचं करायचं आहे, त्यामुळे अजिबात पाणी नाही लागलं पाहिजे. पुसणीला आता आपण जरा वेळ वाळू देऊयात. याचप्रमाणे आपल्याला अद्रकही साफ करून घ्यायचं आहे. असंच अद्रक धुवून याची साल काढून घ्यायची आहे. अद्रक पण साफ करून घेतलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता हे पण आपण एका कापडावर वाळू देऊयात. तर मिरच्या साफ करून घ्यायच्या आहेत. मिरच्या पण पाण्याने स्वच्छ धुवून एका कापडावर ठेवायच्या आहेत आणि हे आपल्याला अगदी कोरडं करायचं आहे. आता हे आपण धुवून घेतलेल्या वस्तू मी छान पुसून घेतल्या आहेत, कोरड्या झाल्या आहेत. तर आता मिरचीचे लांब लांब तुकडे करणार आहे बारीक, अद्रकही लांब लांब कापून घेणार आहे बारीक बारीकने, बारीक तुकडे करणार आहे याचे. पण हळदीचे मी तुकडे न करता हळद मी किसून घेणार आहे. तुम्हाला आवड असेल तर तुम्ही तुकडे पण टाकू शकतात, पण मी आज किसून घेणार आहे. चला तर मग आपण आता हळदच किसून घेऊयात पहिले. असं छान जाड जाड किस तयार होतो. ओली हळद किसून घेतली आहे, हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर किस तयार झाला आहे. मी स्टेप बाय स्टेप आपण हे लोणचं करत आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आता ही हळद आपण हॉलमध्ये गार वाऱ्याच्या ठिकाणी आता आपण हिला ठेवून देऊया.
हळद वाळत ठेवली आहे तोपर्यंत आपण आता अद्रकचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जसे आवडतील तसे आपण अद्रकचे तुकडे करून घेऊ. या पद्धतीने अद्रकचे तुकडे करून घेतले आहे. जसे आपण हळद हवेला ठेवली आहे त्याचप्रमाणे हे पण हळदीजवळ वाळत ठेवूया. आता आपण मिरचीचे काप करून घेऊ. या पद्धतीने बारीक बारीक आपण मिरच्या कापून घेऊ. हळद अद्रकसोबतच आपण ही बारीक कापलेली मिरची पण वाळत ठेवूयात. स्टेप बाय स्टेप केल्यामुळे आता यांना हे चांगलं वाळतं आहे तोपर्यंत आपण लसूण सोलून घ्यायचं आहे. लसूण सोलून घेतला आहे. आपण याला खलबत्त्यात घालून पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची आहे, अगदी दरदरीत थोडा कुटून घ्यायचा आहे फक्त, जेणेकरून त्याचे एक चार पाच तुकडे होतील. पहा, या पद्धतीने थोडासा फक्त जस्ट फोडून घेतला आहे फक्त. आता आपण मसाले भाजून घेऊया. सर्वात पहिले मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरी थोडी गरम झाली की आपण त्यातच जिरं टाकून देऊ आणि मेथीही टाकून देऊ. मोहरी छान तडतडली आहे. आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. हे मोहरी गार करून घ्यायची, डिशमध्ये काढून घेतली आहे. आपले भाजलेले मसाले गार होतात तोपर्यंत आपण एका वाटक्यात आपण वाळत ठेवलेली हळद मिरची सर्व एका मोठ्या वाटक्यात एकत्र करून घ्यायचं आहे. मिरची पण मिरची अशी वरवर टाकून बिया नाही घातल्या तरी चालतील. अद्रक आपण एक दोन निंब घेतले होते, याचा आपण रस टाकणार आहोत. या एका निंबाच्या फोडी त्याही बारीक बारीक कापून घेतल्या आहे. तर हे गार झालं आहे. आता मी याला मिक्सरला बारीक दळून घेते. हा दळलेला मसाला पण आपण यावर टाकून द्यायचा आहे. थोडा गूळ घेतला होता आपण, गूळ हे आपण यावर टाकून देऊया.
तर यात आपल्याला घालायचं आहे दोन चमचे लाल तिखट. तर हळदीचंच लोणचं आहे हे, तरी पण आपण अगदी एक पाव चमचा हळद घालूया. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे मीठ मी घालते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव झालं पाहिजे. आता यावर आपल्याला निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबू पिळून पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यावर फोडणी टाकायची आहे. लोणचं म्हटलं की तेल आलंच. एका कढईत मी तेल गरम ठेव करत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं आहे. तर आपण त्याला बघूया तापलं आहे का. थोडं हिंग घालून पाहायचं. छान तेल तापलं आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि अति किंचित एक दोन मिनटासाठी आता हे तापलेलं तेल आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तर थोड्या कोमट तेलात आपण थोडंसं हिंग घालूया. आणि आपण दरदरीत लसूण कुटून घेतला आहे, तो लसूण घालायचा आहे. लोणच्याला चव आणणारा पदार्थ म्हणजे कढीपत्ता. आपण एक कढीपत्त्याची काडी टाकूया, थोडीशी कढीपत्ता घालूयात. ही फोडणी आपण आता ह्या लोणच्यावर टाकू द्यायची आहे. ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. ओल्या हळदीचं लोणचं आपलं पूर्णपणे तयार झालं आहे. आता हे अतिशय सुंदर झालेलं आहे, चविष्ट झालेलं आहे, चटपटीत तिखट अतिशय सुंदर असं लोणचं तयार झालं आहे. आता आपण याला एका काचेच्या बरणीत भरून ठेवू शकतो या पद्धतीने. ओल्या हळदीचं लोणचं पूर्णपणे तयार झालं आहे. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. Comment करायला विसरू नका.